नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर आजचा हवामान अंदाज हा आजचा ह्याच्या करता आपल्या तर आता आपल्या शेतकऱ्यांची पिकं जी आहेत आता त्या फवारणी करता आलेली आहेत आणि या अंदाजाचा उपयोग ज्या बऱ्याच शेतकऱ्यांना होऊ शकतो की जे लाईव्ह अंदाज असतो तो त्यामध्ये अचूकता जास्त असते लाईव्ह, आणि जेणेकरून आज जास्त लाईव्ह अंदाजामध्ये जास्त अचूकता दिली जाऊ शकते. तर आज कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे किंवा कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे किंवा कोणत्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, आपण आज आहे अंदाजामध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आज राज्याचा पूर्व भाग, त्यामध्ये मराठवाड्याचा पूर्व भाग, त्यामध्ये जर पाहिलं आपण तर लातूर आणि धाराशिव जिल्हा, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पण पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस सर्वदूर नसणार आहे. त्यामध्ये तुळ तुळजापूरपासून पूर्वेकडच्याच भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस, जास्त म्हणजे त्यामध्ये पावसाची जी आहे इंटेन्सिटी त्यामध्ये जास्त फक्त स्वरूप त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाच दहा मिनिटाचा पाऊस पण जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो किंवा दहा पंधरा मिनिटाचा पाऊस, अशा प्रकारे पावसाचं स्वरूप असणार. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अनंतपुरम लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, औसा, निलंगा, लातूर या भागामध्ये, लातूरच्या जास्तीत जास्त पूर्व भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड त्यामध्ये बऱ्याच तालुक्यामध्ये पण पश्चिमेकडच्या भागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जास्त कमी असणार आहे. आता विदर्भ, तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी हा शब्द आपण ह्याच्याकरता वापरतो की जवळपास चाळीस ते पन्नास टक्के भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. ह्या भागामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी हा शब्द वापरलेला आहे हा. तर त्यामध्ये तसंच विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हा पाऊस दुपारनंतर सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. तर तिथलच्या शेतकऱ्यांनी ती काळजी घ्यायची आहे की दुपारनंतर कधीही पाऊस पडू शकतो, पण सर्वदूर पाऊस नसणार हा. तसेच आता सोलापूर जिल्हा, आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आज सोलापूरचा जो दक्षिणेकडचा आणि पूर्वेकडचा भाग आहे त्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. पण पश्चिम आणि उत्तर भागामध्ये म्हणजे बार्शी ह्या भागा आणि ह्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी पावसाची शक्यता आहे, पण बार्शीला पण पावसाची शक्यता आहे आज. तर आपण आता पाहूया की बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण तुरळक ठिकाणी पावसाची अत्यंत कमी प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तुरळक एखाद दोन ठिकाणीच बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, तशी काही जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. आणि त्यामध्ये बीड जिल्ह्याचा जो पूर्व भाग किंवा एखाद दोन ठिकाणी एखाद्या वेळेस पश्चिम भागाला सुद्धा पाऊस होऊ शकतो, पण एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. तसं जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के भूभागावर पावसाची शक्यता आहे, उर्वरित दहा टक्के भूभागावर पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर हवामान अंदाजामध्ये तुम्ही सांग तुम्हाला मी सांगतो ज्या भागामध्ये नव्वद टक्के पाऊस पडत पडण्याची शक्यता असेल तर त्या तो भाग संपूर्ण धरला जातो की तो भाग अचूक समजला जातो. आणि ज्या भागामध्ये दहा टक्के फक्त पाण्या पावसाची शक्यता आहे किंवा दहा टक्के भूभागामध्ये पाऊस पडतो त्यामध्ये अति तुरळक पावसाची शक्यता असं समजले जाते. तर त्यामध्ये तुरळकच पावसाची शक्यता आहे दहा टक्के भूभागामध्ये. आणि परभणी जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर आपण परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम या तालुक्यामध्येच आणि जिंतूर या तालुक्यामध्येच पावसाची शक्यता आहे. आणि उर्वरित जो परभणीचा पश्चिम भाग आहे त्यामध्ये गंगाखेड, पाथरी, मानवत या भागामध्ये पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे, म्हणजे फक्त दहा टक्केच पावसाची शक्यता. त्याचबरोबर आपण आता हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहू तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास तीस चाळीस टक्के पावसाची शक्यता आहे. उर्वरित पन्नास ते साठ टक्के पावसाची शक्यता कमी राहणार आहे. त्यामध्ये उर हिंगोली जिल्ह्याचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्या भागामध्येच पावसाची शक्यता, औंढा औंढा नागनाथ ह्या हिंगोली ह्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे, थोडीफार प्रमाणामध्ये जास्त दिसून यायला लागला, पण तो पण सर्वदूर पाऊस नसणार. जालना जिल्ह्यामध्ये पाऊस, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त दहा टक्के भूभागावरच पावसाची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा असा मोठ्या स्वरूपामध्ये व्यापक स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त तुरळकच एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. आता अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उगं एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, तिथं सुद्धा पावसाची शक्यता नाही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर आता जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. उगं तुरळक फक्त दहा टक्के क्षेत्रावरच पावसाची शक्यता आपण समजू शकतो की तुरळक एखाद दोन ठिकाणीच. उर्वरित नव्वद टक्के भूभागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारे नव्वद टक्के भूभागावर पावसाची शक्यता नाही, उर्वरित दहा टक्के भूभागावर पाऊस पडू शकतो. ते ही दुपारचे म्हणजे तीन चार चार चारच्या नंतरच. तर आता आपण नाशिक आणि धुळे नंदुरबार या भागामध्ये सुद्धा फक्त तीस एक वीस ते पंचवीस टक्के भूभागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पण पश्चिमेकडच्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गुजरातला जे तालुके आहेत त्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्वेकडच्या भागामध्ये अत्यंत कमी पावसाचं प्रमाण असणार आहे किंवा एखाद दोन ठिकाणीच पाऊस पडू शकतो. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर नाशिक, धुळे ह्या भागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे कमी होणार आहे, फक्त पश्चिमेकडूनच पावसाचं स्वरूप जास्त राहील. आता आपण मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पावसाचं स्वरूप जे आहे अत्यंत कमी राहणार आहे. त्यामध्ये पावसाचं स्वरूप. आणि आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिथे पण तिथं जवळपास साठ पन्नास साठ टक्के भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर हा दक्षिण भाग आहे, ह्या दक्षिण भागामध्ये आणि मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये पावसाचं स्वरूप जे आहे कमी राहणार आहे. तर हा झाला आपला आजचा अंदाज आजचा अंदाज की जे की आपल्या शेतकऱ्यांसाठी की आज पिकं जे आहेत आपल्या शेतकऱ्यांची जवळपास पण तीस पस्तीस दिवसाची किंवा चाळीस दिवसापर्यंत सुद्धा पिकं झालेली आहेत. त्यामध्ये म्हणजे पूर्णतः आता उघडी झाली त्यावेळेस मग शेतकऱ्यांची फवारणी हे करू शकतात. त्यामध्ये याच्यासाठी आपण अंदाज हा लाईव्ह आजच्या दिवसाचा दिलेला म्हणजे आजचा अंदाज दिलेला आहे. तर एक एकंदर जर पाहिलं तर आप आपले अंदाज जे असतात ते लाँग टर्मचे अंदाज असतात, जेणेकरून पुढच्या भविष्यामध्ये पण शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो की पुढचं नियोजन करता येईल. पण हा हा सुद्धा अंदाज तितकाच महत्त्वाचा असतो की जे आजचं अंद आजचं वेळापत्रक शेतकऱ्यांना करता येतं की फवारणीचं असेल ते.
तर हे झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा अमरावती विभाग राहील आपला सर. अमरावती विभागामध्ये जर पाहिलं तर अमरावती अमरावती अकोला या जिल्ह्यामध्ये फक्त तुरळकच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त दहा टक्केच भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये पूर्व आणि उत्तर भागामध्येच पावसाची तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा पण झाला आपला अंदाज. तर आपल्या.